भिवंडी तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना सरसकट मदत करा, निलेश भोईर यांची मागणी. ठाणे जिल्ह्यासह भिवंडी तालुक्यात मागील 3-4 दिवसात मुसळधार पावसाने अनेक भागात पूरस्थिती परिस्थिती उद्भवली आहे. या पावसाचे पाणी शेतात शिरून पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. उभी पिके वाहून गेली आहेत. अतिवृष्टीमुळे भिवंडी तालुक्यातील शेत पिकांचे प्रचंड मोठे नुकसान झाल्याचे पाहायला मिळाले. भिवंडी तालुक्याची सध्याची परिस्थिती पाहता ओला दुष्काळ जाहीर करा व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांची तातडीने मदत द्या, अशी मागणी भिवंडी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निलेश अनंता भोईर यांनी केली आहे. उपविभागीय अधिकारी व तहसीलदार भिवंडी यांना भिवंडी तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटी अध्यक्ष निलेश भोईर यांनी याबाबत निवेदन दिले असून निवेदनात म्हटले आहे की भिवंडी तालुक्यातील सर्वच गावांना या पावसाचा मोठा फटका बसला आहे. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात भात पीक घेतले जात असून आदिवासी पट्ट्यात नागलीचे पीक घेतले जाते. या दोन्ही पिकांसह भाजीपाल्याचे मोठे नुकसान झाले आहे, तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे पशुधन वाहून गेले आहे. वाढत्या महागाईने आधीच संकटाचा सामना करत असलेल्या बळीराजाला निसर्गाने आणखी संकटात टाकले आहे. राज्य सरकारने पंचनामे करण्याचे आदेश दिले असले तरी सरकारने या कठीण प्रसंगी सर्व नियम, अटी व शर्थी बाजूला ठेवून शेतकऱ्यांची मदत केली पाहिजे, असेही निवेदनात निलेश भोईर यांनी म्हटले आहे. संपूर्ण भिवंडी तालुक्यात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडला असून तातडीने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्याला हेक्टरी 50,000 रुपये मदत करावी, अशी मागणी भिवंडी तालुका ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निलेश भोईर यांनी केली आहे. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
ओला दुष्काळाबद्दल आज निवेदन द्यायला आलेलो. 16 तारखेपासून जो 3 दिवस लगातार पूरग्रस्तीसारखा विषय झाले आणि शेतकऱ्यांनी लावलेली पिकं आणि भाजीपाला याच्यावर जो संकट ओढावले आहे, त्या संकटाला कुठेतरी शासनाने मदत करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करावा, याच्यासाठी तहसीलदार अभिजित खोल साहेबांना आज निवेदन दिलंय आणि तातडीने पंचनामा करायचे आदेश द्या अशी मागणी केलेली आहे, जेणेकरून 15 दिवसात शेतकऱ्यांना काहीतरी हातभार लागेल सरकारचा आणि 50,000 हेक्टरी शेतकऱ्यांना मदत मिळेल. त्याच्याने शेतकरी कुठेतरी आज दुखावलेला आहे. आधीच शेतकरी संकटात आहे या सरकारच्या मुळे. सरकार काही त्यांना मदत करायला बघत नाही आणि या देशाचा शेतकरी जर जगला तर सामान्य माणूस जगेल अशी परिस्थिती आहे. पण या सरकारचा शेतकऱ्यांवर काही हे नाही, लक्ष नाही आणि कानाडोला करून मुद्दाम दुसऱ्याकडे विषय भरकटतात. शेतकऱ्यांचा विषय आला तर विषय दुसऱ्याच ठिकाणी घेऊन जातात. अशा पद्धतीने ह्या सरकारचं काम चालू आहे. आज निवेदन देऊन शासनाला आम्ही जागृत करत आहोत की शेतकऱ्यांवर संकट आलेलं आहे, त्या संकटाला तुम्ही 50,000 हेक्टरी मदत करून शेतकऱ्यांना कुठेतरी हातभार द्या अशी विनंती केली.